आई कुठे काय करते या मालिकेतील अनिरुद्ध म्हणजेच मिलिंद गवळी यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये ते म्हणतात, लक्ष्मीकांत बेर्डे, विजय चव्हाण, रमेश भाटकर मराठी चित्रपट व नाट्यसृष्टीतले दिग्गज असे कलाकार ज्यांच्याबरोबर मला काम करायला मिळालं. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याबरोबर मराठा बटालियनमध्ये त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला मिळाली. या सिनेमामध्ये मला अमर भोसलेच्या भूमिकेत घेण्यात आलं. हा व्हिडिओ जो मी अपलोड केला आहे तो माझा चित्रपटातील पहिला सीन होता बरं का. मराठीतल्या सुपरस्टारला हातात धरून त्यांच्यावर ओरडायचं होतं. पहिलाच दिवस होता, पहिला सीन. नाशिकच्या कुठल्या तरी डोंगरात शूटिंग, दडपण आलं होतं. कदाचित लक्ष्मीकांत बेर्डे यांना त्याची जाणीव झाली असावी आणि त्यांनी आपण रिहर्सल करूया असं सांगून मला कम्फर्टेबल केलं. हा सीन झाल्यानंतर सुद्धा त्यांनी माझ्या कामाचं कौतुक केलं. अख्ख्या शूटिंगमध्ये भर हसत खेळत मजा मस्ती करत हा मराठा बटालियन पूर्ण केला त्यांनी. अख्खं शूटिंग भर हसत खेळत मजा मस्ती करत हा सिनेमा पूर्ण केला. विजू मामांची आणि त्यांची खूप वर्षांपासूनची घट्ट मैत्री होती, त्यामुळे ते दोघे मिळून असंख्य लोकांना पिडायचे. सतत हसत खेळत वातावरण ठेवायचे. विजू मामाबरोबर जवळजवळ मी आठ सिनेमे केले. मराठी इंडस्ट्रीमधले सगळ्यात बिझी स्टार होते. एका वेळेला त्यांचे सहा सात सिनेमे चालू असायचे. असा एकमेव स्टार होता ज्यांच्या डबिंगसाठी ते जिथे शूटिंग करत असतील तिथेच अरेंजमेंट, तिथेच डबिंगचा स्टुडिओ बुक केला जायचा. बरं, त्यांनी कधीही मोबाईलचा वापर केला नाही. त्यांच्याकडे मोबाईलच नव्हता. फारच सुपर टॅलेंटेड असा कलाकार विजू मामा होते. तू तू मी मी या नाटकात त्यांनी चौदा भूमिका केल्या होत्या. तर रमेश भाटकर हे एक स्टायलिश स्टार होते आणि फार भारी कलाकार पण होते. या तिघांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, मला प्रोत्साहन दिलं, कौतुक केलं. हे तिघही दिग्गज होते, पण कधीही त्यांनी गर्व केला नाही. उलट आमच्यासारख्या नवोदित कलाकारांना खूप सांभाळून घेतलं. सिनेमांचे जुने सीन बघत असताना सतत असं वाटायचं की आपल्यामध्ये ते आहेत, आपल्याला सोडून कधीच गेले नाही आहेत. त्यांच्याबरोबर काम करणं मी सतत मिस करत असतो. प्रेक्षकांच्या मनामध्ये तर त्यांनी जागा निर्माण केलीच आहे, पण माझ्या मनात सुद्धा खूप मोठी जागा आहे त्यांच्यासाठी. ते आता जिथे कुठे असतील तिथे सुद्धा एकमेकांची खेचत आणि मस्ती करत नक्कीच असतील. आजूबाजूंचं पोट दुखेपर्यंत त्यांना हसवत असतील आणि आनंद पसरत असतील. मिसिंग देम अशी पोस्ट सोशल मीडियावर त्यांनी केली. खरंच या तिघांनी सिनेसृष्टी तर गाजवलीच, पण प्रेक्षकांच्या मनात आजही ते घर करून नक्कीच आहेत.
सो तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.